सांगली जिल्ह्यात कमी आवक असल्यानं डाळिंबाच्या दरात उसळी पाहायला मिळते. ऐंशी रुपये किलो असणारा डाळिंबाचा दर आता एकशे पन्नास रुपये किलो इतका झालाय. मार्गशीर्ष महिनाही सुरू झाल्यामुळे डाळिंबाची मागणी वाढली आहे, त्यामुळे डाळिंब उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यात मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे रब्बीची पिकं धोक्यात आली आहेत. ज्वारी, हरभरा पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. पिकावर पुन्हा फवारणीसाठी खर्च करूनही हातात आलेली पिकं पदरात पडतील की नाही याची शाश्वती नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. तर दुसरीकडे खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस काढणीला येताच भाव पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत आलाय. लातूरच्या सुशिक्षित तरुणानं शेतीत एक नवा आदर्श घालून दिलेला आहे. औसा तालुक्यातील शिवली गावच्या माधव मेंढेकर यांनी पारंपरिक शेतीला बगल देत दीड एकरात पपईची लागवड केली. यातून त्यांना सात ते आठ लाखाचं उत्पन्न मिळालंय. मेंढेकर या पपईची सोलापूर, दिल्ली, mumbai, हैदराबादच्या बाजारात विक्री करतायत. या लखपती शेतकऱ्याची पंचक्रोशीत चर्चा आहे. शिवली गावच्या माधव मेंढेकर यांनी इतर शेतकऱ्यांनाही नवी प्रेरणा दिली आहे.
पद्धतीनं ऊसाचं पीक, सोयाबीनचं पीक घ्यायचे की आम्ही शेतामध्ये आल्यामुळे असे दोघा तिघांनी गावात पपई घेतली की त्या लोकांकडून अभ्यास घेऊन की आम्ही पपई केली की सातत्यानं ही पिकं आई वडील घेत होते की आई वडिलाला सांगितले की आपण एकदा पपई लावून बघू. मग पपई लावल्यानंतर आम्ही पहिल्या सुरू दीड एकर पपई लावली, तर त्याच्यातून आम्हाला उत्पन्न राहिलं साडेसात लाख रुपये दीड एकर मध्ये.
नवी मुंबईतील बाजारात भारतीय लसणाला चांगला भाव मिळतोय. मात्र एपीएमसी मध्ये चायना लसणाची विक्री होते. भारतात बंदी असताना देखील चायनावरून काही व्यापाऱ्यांकडून लसूण आयात केला जातोय. तर भारतीय लसूण चवीला चांगला असल्यानं दोनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. तर चायना लसूण आकारानं मोठा आणि दर कमी असल्यानं ग्राहकांची सहज फसवणूक होते. त्यामुळे यावर तात्काळ बंदी घालण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे.
चायना लसूण बंदी असून आपल्या भारतमध्ये रोजचे आमच्या मार्केटमध्ये रोजचे चार पाच कंटेनर येतो. त्याची मी आपला माध्यम चॅनल माध्यमातून गव्हर्नमेंटला विनंती करेल, रिक्वेस्ट करेल की चायना बंदीवर पूर्ण संपूर्णपणे बंदी आणावं, कारण की चायना लसणमुळे कॅन्सर होतोय ही डिक्लेअर पण झाला आहे.
वाशिम जिल्ह्यात बदलत्या वातावरणाचा हळद पिकावर करपा रोग आणि किडीचा प्रादुर्भाव झालाय. याचा पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. त्यामुळे हळदीच्या उत्पादनात घट होणार असल्यानं शेतकऱ्यांची चिंता शेत शेतकरी चिंतेत सापडलाय. कृषी विभागानं पीक वाचवण्यासाठी मार्गदर्शन करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
पारंपरिक पिकांना फाटा देत वाशिम जिल्ह्यातील बरेच शेतकरी हळद पिकाकडे वळालेले आहेत आणि हळद पीक बहरलेले असताना जे मागील आठ दिवसापासून वातावरणात जो बदल झालेला आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणावर हळद पिकावरती या करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय सांगसाल, कशा प्रकारची रोगाचा प्रादुर्भाव या हळद पिकावर झालेला आहे?
या मागील आठ दहा दिवसाच्या वातावरणामुळं या हळदी पिकावर करपा हा रोग आलेला आहे. ऐन कण भरण्याच्या अवस्थेमध्ये या पिकावर आज हा वातावरणामुळं करपा म्हणजे धुई धुकं, अवकाळी पाऊस याच्यामुळं आम्ही मागच्या वेळेस एकरभर हळद होती आमची. सोयाबीन पीक घ्यायचो आम्ही, सोयाबीनला भाव नाहीत, भाव नसल्यामुळं आम्ही हळदीकडे वळलो. सध्या तरी पंचवीस टक्के म्हणजे पीक खराब झालेलं आहे. पण कृषी विभागानं जर आपल्याला तात्पर्य म्हणजे साधलं, शेतकऱ्याशी संवाद साधला आणि चांगल्या पद्धतीनं जर मार्गदर्शन केलं तर राहिलेल्या शेतकऱ्याचं पीक वाचल ही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Ganesh Mole, Zee Media, Pangri, Washim.
Yeola तालुक्यातील देवळाने इथं युवा शेतकरी तेजस रवींद्र काळे यांना आपल्या सात एकर शेतीत शेवगा पिकाची लागवड केली आहे. सध्या शेवग्याची आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव तेजीत आहे. बाजारात शेवग्याचे भाव आणि मागणी स्थिर राहिल्यास या शेतकऱ्याला एका एकरात तीन ते चार लाखांचं उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर या संदर्भात शेतकऱ्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
भाजीपाल्यामध्ये सध्या शेवग्याचे दर हे कडाडले असून कमी आवक यामुळं शेवग्याचे दर हे गगनाला भिडले आहेत. त्यात शेवग्यामध्ये असलेले औषधी गुणधर्म यामुळं बाजारात शेवग्याची मागणी वाढलेली आहे. तुम्ही साधारण किती एकर शेवगा लागवड केलेली आहे?
आपलं गाव तसं दुष्काळी आहे, पण मग आपण लाईन लांबून पाईपलाईन आणल्यामुळं, पाच एक किलोमीटरवरून पाईपलाईन आणल्यामुळं मला ती शेवगा जगवण्यास थोडा सोपा झाला आणि हिची लागवड आपण उन्हाळ्यात केली होती.
लागवड खर्च किती आलाय आणि उत्पन्न किती अपेक्षित आहे?
लागवड खर्च सहा सात लाख रुपये आणि उत्पन्न खर्च आपल्याला जवळपास तीस एक लाख रुपयापर्यंत व्हायला पाहिजे. असं एक असं जर भाव स्थिर राहिला तर होईल.
भाव स्थिर जर राहिले, शेवग्याचे दर जर स्थिर राहिले तर तुला हे अपेक्षित उत्पन्न मिळणार आहे.
शेवग्याचे तर हम्म. अपेक्षित उत्पन्न मिळणार.
मात्र मला एक सांगा, आता ह्या शेवग्याची विक्री कुठल्या कुठल्या मार्केटमध्ये करतोय?
सध्या शेवग्याची विक्री मालेगाव, नाशिक, mumbai, पुणे अशा बऱ्याचशा ठिकाणी शेवग्याची विक्री होते. खूप मोठ्या प्रमाणात विक्री होते. पण सध्या मार्केटमध्ये शेवगा कमी असल्यामुळे भावाची थोडी पोझिशन चांगली.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola.
गेल्या काही दिवसांपासून वातावरणात झालेल्या बदलाचा ज्वारी पिकाला मोठा फटका बसलाय. पुण्याच्या खेड परिसरात ज्वारी पिकावर मावा चिकटा रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं ज्वारी उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गेली आठवडाभरापासून पडणाऱ्या सततच्या ढगाळ हवामानामुळे आणि रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे उत्तर पुणे जिल्ह्यातील ज्वारी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. मी सोबत बोलण्यासाठी शेतकरी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता सध्या maharashtra मध्ये थंडीचं प्रमाण म्हणजे गायबच झालेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे का नक्की थंडी चालू आहे हेच काही कळत नाही. आता पाच सहा दिवसापूर्वी चांगली थंडी होती, पण आता पाच सहा दिवसापूर्वी वातावरण पूर्णपणे बिघडलेलं आहे. आणि सकाळ सकाळचा थोडासा बारीक बारीक पाऊस पण होतो. त्या पावसामुळे आता जनावरांसाठी आपण हा चारा लावला होता शाळू पिकाचा, तर पूर्णपणे त्याच्यावरती मावा पडलेला आहे. आता हे पूर्ण पीक आता मी काढून टाकणार आहे आणि दुसरं लावायचं. पण असंच जर वातावरण राहिलं तर त्या पिकाचं सुद्धा नासाडी होईल. सगळ्या शेतकऱ्यांचा आता खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती आता शेतकऱ्यांवरती.
नक्कीच शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात ज्वारीचं पीक केलं होतं, मात्र रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने या शेतकऱ्यावरती अक्षरशः हे ज्वारीचं पीक रोटारून टाकण्याची वेळ उभी राहिली आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, पुणे.
नंदुरबार जिल्ह्यात कापूस अंतिम टप्प्यातील वेचणीला वेग आलाय. मात्र शेवटच्या टप्प्यातील कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत आहेत. जिल्ह्यात मजूर टंचाई असल्यामुळे कापूस वेचणीला उशीर झालाय, त्यामुळे रब्बी हंगामाला देखील उशीर होतोय. नंदुरबार जिल्ह्यात खरीप हंगामात एक लाख पंचवीस हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात येत असते. मात्र यावर्षी पाऊस लांबल्यानं वेचणीला वेळ लागलाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.